जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की परमेश्वर परमेश्वर परब्रह्माला माहिती असतं की आपल्यासाठी काय चांगलं आहे, त्यामुळे परमेश्वर तेच करतो जे आपल्यासाठी योग्य आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की परमेश्वराचे आपल्यावर प्रेम असते, परमेश्वराचे आपल्यावर प्रेम असते आणि परमेश्वर तेच करते जे आपल्यासाठी चांगलं आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की आपण एकटे कधीच नसतो. समर्थ म्हणतात की आपण एकटे कधीच नसतो, आपल्या बरोबर परब्रह्म असतो, ईश्वर असतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. त्यामुळे समर्थ म्हणतात की स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवणे हीच आपल्यासाठी ताकद आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की दुसऱ्यावर विश्वास ठेवला की आपली कमजोरी बनते. समर्थ म्हणतात की दुसऱ्यावर विश्वास ठेवला की आपली कमजोरी बनते आणि आपण आपल्या स्वतःवर विश्वास ठेवला की आपली ताकद बनते असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की परमेश्वर परब्रह्म त्याला माहिती असतं की आपल्यासाठी काय चांगलं आहे, काय वाईट आहे आणि जे चांगलं आहे तेच परब्रह्म आपल्या आयुष्यामध्ये घडवत असतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की आपण घाबरत राहिलो तर आपल्या आयुष्याचे निर्णय दुसरेच घेतील. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यात कधीही घाबरू नका. समर्थ म्हणतात की आपण जर घाबरत राहिलो तर आपल्या आयुष्याचे निर्णय दुसरेच घेतील. म्हणून समर्थ म्हणतात की कधीही आयुष्यात घाबरू नका. कुठलाही प्रसंग येऊ द्या, कुठलीही समस्या येऊ द्या, अगदी धाडसाने आपल्याला त्या प्रसंगांना, त्या समस्याला सामोरे जाता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की रडल्यामुळे माणूस कमजोर होत नाही. समर्थ म्हणतात की रडल्यामुळे माणूस कमजोर होत नाही, कधी कधी रडल्यामुळे माणूस आतून मजबूत बनतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की रडल्यामुळे माणूस कधीही कमजोर होत नाही, तर कधी कधी रडल्यामुळे माणूस आतून मजबूत बनत जातो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की आपल्या जीवनाच्या सर्व समस्या, आपल्या जीवनाचे सगळे प्रश्न जर परमेश्वरावर आपण सोडून दिलं तरच आपण उत्तम आणि व्यवस्थित राहणार आहे. बघा म्हणले ज्यावेळेस महाभारतामध्ये ज्यावेळेस बघा म्हणले समर्थ द्रौपदीवर वस्त्र हरणाची वेळ आली त्यावेळेस बघा म्हणले तिचे 5 पती तिला तिने हाक मारले, पतींना त्या द्रौपदीने हाक मारले, पण कोणीही तिच्या मदतीला आलं नाही. पण ज्यावेळेस तिने दोन्ही हात वर केले आणि परब्रह्म ईश्वराला म्हटले, हे ईश्वरा परब्रह्म, आता माझ्या आयुष्याचा निर्णय हे तूच घे, तुला जे योग्य वाटेल ते तू कर. त्यावेळेस बघा म्हणले समर्थ श्रीकृष्णाने साड्यांचा पुरवठा द्रौपदीवर केला असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आपले जीवन परमेश्वरावर सोडून आपण मोकळं व्हायचं आणि परमेश्वराला म्हणायचं की माझ्या आयुष्यामध्ये जे अभिप्रेत आहे ते तू करून घे, मला काहीही कळत नाही आणि माझं आयुष्य मी तुझ्या नावावर करते आणि माझ्या आयुष्यात ज्या काही घडामोडी घडवायच्या आहेत, ज्या काही तुला बदल घडवायचे आहेत ते तूच घडवून घे, असं म्हणून आपल्याला आतून मोकळं होता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की जेवढा आपण जीवनात मिळवू शकणार नाही, समर्थ म्हणतात की जेवढं आपलं आयुष्य गेलं, आपलं जर 20-20 वर्ष आयुष्य जाऊनही आपण मिळवू शकणार नाही, तेवढं परब्रह्म ईश्वरावर जर विश्वास ठेवला आणि त्याच्यावर जर श्रद्धा ठेवली तर 20 वर्ष आपण मिळवू शकणार नाही तेवढं परब्रह्म ईश्वर आपल्याला एका सेकंदात मिळवून देतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की जेवढा आपण जीवनामध्ये मिळवू शकणार नाही तेवढं तो एका सेकंदामध्ये आपल्याला मिळवून देतो. म्हणून समर्थ म्हणतात की परब्रह्म ईश्वरावर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, अशक्यही तो शक्य करतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की आपल्या वाटेचे दुःख कोणी वाटून घेत नाही. समर्थ म्हणतात की आपल्या वाटेतील दुःख कोणीही वाटून घेत नाही, तर मग कोणाला सांगून काहीच उपयोग नाही, मग कोणाला कशाला सांगत बसता असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की आपल्या जीवनाचे दुःख कोणाला सांगून काहीच फरक पडणार नाही. आपल्या जीवनाचं जर दुःख आपण इतरांना सांगत बसलो, आपल्याला वाटतंय समोरच्या व्यक्तीला दया येईल, करुणा येईल, ममता येईल, तो आपल्यासाठी काहीतरी करेल, पण समर्थ म्हणतात तसं नाही. पूर्वी त्रेतायुग होतं, द्वापारयुग होतं, पण आता कलियुग आहे. आपल्या जीवनाचं दुःख कोणाला सांगून काहीच फरक पडणार नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आपण जर आपल्या आयुष्यातील सर्व दुःख इतरांना सांगत बसलो तर 80% लोकांना तर त्याचा काहीच फरक पडणार नाही. 80% लोकांना तर त्या दुःखाचा काहीच फरक पडणार नाही, पण 20% लोकांना मात्र आतून आनंद मिळेल. पण 20% लोकांना मात्र आतून आनंदाच्या उकळ्या फुटतील असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या वाटेचं दुःख जर दुःख कोणी वाटून घेत नसेल तर इतरांना सांगून तरी काय फायदा. आपल्या वाटेचं दुःख परमेश्वर परब्रह्म हा वाटून घेतो, म्हणून परब्रह्म ईश्वराला तेवढं दुःख सांगा असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की आपल्या बरोबर आहे. समर्थ म्हणतात की परब्रह्म ईश्वर तर आपल्या बरोबर असतोच, पण समर्थ म्हणतात की ज्यावेळेस आपण ज्या ठिकाणी बरोबर बोलतो, ज्यावेळेस आपण ज्या ठिकाणी बरोबर असतो तेच बोलतो, त्यावेळेस मात्र कोणीही आपल्याला लक्षात ठेवत नाही. आपण ज्यावेळेस सिच्युएशन मध्ये बरोबर आहे तेच बोलतो, त्यावेळेस मात्र कोणीही आपल्याला कालांतराने लक्षात ठेवत नाही. पण आपण काय चुकीचे केलं, आपण काय चुकीचं वागलो, आपण काय चुकीचे निर्णय घेतले, हे मात्र बरेच व्यक्ती मृत्यू त्यांचा येईपर्यंत लक्षात ठेवतात. आपण बरोबर होतो, आपण बरोबर काय केलं हे कोणीही लक्षात ठेवत नाही, पण आपण चुकीचं काय केलं, आपण चुकीचं वागलो, चुकीचा निर्णय घेतलो, हे मात्र बरेच लोक लक्षात ठेवतात असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की किंमत या जगामध्ये किंमत ही मनुष्याला नसते तर गरजेला किंमत असते. समर्थ म्हणतात या जगामध्ये, या जीवनामध्ये किंमत ही मनुष्याला नसते तर गरजेला किंमत असते. त्यामुळे समर्थ म्हणतात की गरज संपली की किंमतही संपते. त्यामुळे समर्थ म्हणतात की आपली गरज संपली की आपली किंमतही संपते असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं.
समर्थ म्हणतात की फक्त परमेश्वराच्या चरणी डोके ठेवा. समर्थ म्हणतात की फक्त परमेश्वराच्या चरणी डोके ठेवा, कोणाच्या पायावर डोके ठेवायची वेळ तो आपल्यावर येऊ देणार नाही. फक्त परमेश्वराच्या ते ईश्वराच्या चरणी डोके ठेवा, कोणाच्याही पायावर डोके ठेवायची वेळ तो आपल्यावर येऊ देणार नाही असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की आपली लोक तेच असतात. समर्थ म्हणतात की आपली लोक तेच असतात ज्यांना आपलं दुःख, आपल्या वेदना कळतात. आपली लोक तेच असतात ज्यांना आपलं दुःख, आपल्या वेदना, आपला त्रास कळतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. नाहीतर रोडवरची लोक सुद्धा आपला विचारपूस तेवढं करतात, पण आपलं दुःख मात्र जाणून घेत नाहीत. रोडवरची लोक सुद्धा आपला फक्त विचारपूस करतात, पण आपलं दुःख मात्र जाणून घेण्याचा ते प्रयत्न कधीही करत नाहीत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की संकट समस्या भरपूर असतात आपल्या आयुष्यामध्ये. संकट समस्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये भरपूर असतात आणि त्या संकट समस्याचा जर आपण विचार करत राहिलो तर त्रास आपल्यालाच होणार आहे. त्या संकट समस्याचा जर आपण विचार करत राहिलो तर त्रास आपल्यालाच होणार आहे. आणि ते संकट समस्या कमी करण्याचा प्रयत्न केला तर ते संकट समस्या हलकी वाटणार आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की संकट आणि समस्याचा जास्त विचार करू नका, त्या कमी करण्याचा प्रयत्न करा असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये, जगामध्ये कोणावरही जास्त विसंबून राहू नका. आयुष्यामध्ये, जीवनामध्ये, जगामध्ये कोणावरही जास्त विसंबून राहू नका. तेच लोक आपल्याला सोडून जातात, तेच लोक आपल्याला सोडून जातात आणि ते गेल्यावर मात्र आपल्याला जगू जगू वाटत नाही. ते गेल्यावर मात्र आपल्याला जीवन जगूच वाटत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की कोणावरही जास्त विसंबून राहूच नका असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. समर्थ म्हणतात की ज्यांना आपली काळजी नाही, ज्यांना आपली काळजी नाही त्यांचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. ज्यांना आपली काळजी नाही, ज्यांना आपली पर्वा नाही, जे लोक आपला विचार करत नाही त्यांचा विचार करून जास्त मनाला त्रास करून घेऊ नका. त्यांचा विचार करण्यापेक्षा एकटे जीवनामध्ये चालायला शिका, एकटे समस्याला तोंड द्यायला शिका आणि एकटे एकटे संकटावर मात करा असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये ज्ञानदेव नावाचा मुलगा होता आणि त्याने इंजिनियर कंप्लीट केलं होतं. त्याने मेकॅनिकल इंजिनियर कंप्लीट केलं होतं आणि बघा म्हणले बऱ्याच ठिकाणी त्यांनी इंटरव्ह्यू दिला, बऱ्याच ठिकाणी तो गेला, पुण्या ठिकाणी गेला, मुंबई ठिकाणी गेला, पण त्याला म्हणावा असं त्याला जॉब मिळाला नाही. त्याच्या शिक्षणाप्रमाणे त्याला जॉब हा मिळाला नाही. मिळत होते पण कमी पगाराचे होते. त्यावेळेस तो म्हणाला सिटीमध्ये राहायचं, खायचं, सगळं काही मॅनेज व्हायला पाहिजे. म्हणून तो खूप थकला, आपल्या गावाकडे परत आला. आता काय करायचं त्याला कळेना, कारण एवढं शिक्षण तर घेतलं, खर्च तर केला, शिक्षणावर लोन काढलं, कर्ज काढलं, तेही फेडायचं होतं.
घरातलीही जबाबदारी होती. पण आता काय, नुसतं बसून तर कोण पैसा आणून देणार नाही. म्हणून त्याने ठरवलं, आता जे मिळेल ते काम करायचं, आता मिळेल ते काम करायचं, लाजायचं नाही, काही नाही. माझं शिक्षण एवढंच, मला हा जॉब नाही आणि मी हा कसा करू, असा कधीही मनात विचार आणायचा नाही. जे काही काम आपल्या समोर आहे ते काम करायचं, आनंदाने करायचं असं त्याने ठरवलं. आणि मग तो पेट्रोल पंपावर गेला आणि तेथे त्याने काम मिळते का विचारलं. त्यावेळेस त्या मालकाने सांगितलं, हो तुला पेट्रोल पंपावर काम मिळेल आणि मग उद्या सकाळी तू येथे कामाला रुजू हो. त्यावेळेस बघा तो तेथे कामाला रुजू झाला आणि बरेच दिवस असे निघून गेले. त्यानंतर एक दिवशी अशी काही ते गाडी आली, जवळजवळ 50 लाखाची ती गाडी असेल, जवळजवळ 4 चाकी गाडी तेथे 50 लाखाची होती. त्या गाडीमध्ये पेट्रोल भरण्यासाठी ते पेट्रोल पंपावर आले आणि मग मात्र ज्ञानदेवाने त्या गाडीमध्ये पेट्रोल भरलं आणि मग मात्र तो एक इंजिनियर कंपनीचा मालकच होता त्या फोर व्हीलरमध्ये. मग त्याने तो त्या गावामध्ये त्याचं काम होतं म्हणून तो ते कामासाठी आला होता. मग त्याने ते ऍड्रेस त्याला काही माहिती नव्हता, कारण तो त्या गावामध्ये नवीनच होता. मग त्याने गाडीतून उतरला आणि ज्ञानदेवाला विचारलं की हा ऍड्रेस मला सांगतोस का, मी या गावामध्ये नवीनच आहे. तो पूर्णपणे ऍड्रेस इंग्लिशमध्ये टायपिंग केलं होतं. मग ज्ञानदेवाचं तर इंजिनियर झालं होतं, त्यामुळे तो वाचत होता, त्याला कळत होतं काय ऍड्रेस आहे काय नाही, हे सर्व काही त्याला माहिती होतं. मग त्याने सगळं काही ऐकलं, वाचलं आणि पूर्णपणे ऍड्रेस व्यवस्थित त्या मालकाला समजावून सांगितला, तुम्ही ह्या रस्त्याने जावा, मग तुम्हाला ती कंपनी सापडेल, असं तसं भरपूर काही सांगितलं. मग बघा म्हणले, ज्यावेळेस तो चारचाकीचा मालक ज्यावेळेस गाडीत बसत होता त्यावेळेस त्याने फक्त एकदा ह्याला विचारूया की हा जर पेट्रोल भरायचं काम करतोय तर ह्याला इंग्लिश कसं येतंय हे तर विचारूया. म्हणून त्याने सहज त्याला विचारलं की अरे तू तर एवढं शिकलेला, म्हणजे शिक्षण तुझं झालंय असं वाटतंय, कारण तू इंग्लिश मधला पूर्णपणे ऍड्रेस खडाखडा वाचलास, मला ऍड्रेस सांगितलं आणि मग तू एवढं साधं काम का करत आहेस. त्यावेळेस त्याने सांगितलं की असं असं माझं इंजिनियर झालेलं आहे, बऱ्याच ठिकाणी मी परगावीही जाऊन इंटरव्ह्यू दिला, पण माझ्या मनाप्रमाणे मला पगार नाही, त्यामुळे माझं कर्जही आहे शिक्षणाचं, म्हणून मी मिळेल ते काम करत आहे. त्यावेळेस बघा म्हणले त्या मालकाने स्वतःच्या कंपनीचा ऍड्रेस दिला आणि म्हणाला की मी या कंपनीचा मी मालक आहे, तुला या कंपनीमध्ये मी मॅनेजर पद म्हणून देतो, तू तुझा सीव्ही, तुझा बायोडाटा माझ्या ह्या नंबरवर तू पीडीएफ म्हणजे व्हॉट्सअप कर, पीडीएफ पाठव आणि तू मला ह्या ह्या ठिकाणी भेटायला ये. आणि त्याने पूर्णपणे ऍड्रेस दिला आणि भेटायलाही बोलवलं. बघा त्यावेळेस ज्ञानदेवाला खूप आनंद झाला आणि दुसऱ्या दिवशीच ज्ञानदेव सर्व काही तयारी करून त्या मालकाच्या कंपनीमध्ये भेटायला गेला. त्यावेळेस बघा म्हणजे त्याची इंटरव्ह्यू झाली, त्याचा सीव्ही बघितला गेला आणि सर्व काही त्याची मुलाखत घेतली गेली आणि त्याला त्याच कंपनीमध्ये मॅनेजर पद म्हणून त्याला जॉब मिळाला. आणि जवळजवळ सुरुवातीला स्टार्टिंगलाच त्याला 40,000 पगार त्याला मिळाला. बघा म्हणले समर्थ. परब्रह्म ईश्वर अशक्यही शक्य करतो. फक्त आपलं त्याच्यावर विश्वास पाहिजे. आपण जेवढं आयुष्यभर कमवणार नाही तेवढं तो एका सेकंदामध्ये आपल्या आयुष्यामध्ये देऊन जातो. फक्त आपला दृढ विश्वास आणि दृढ भाव आणि दृढ शक्ती त्याच्या चरणावर पाहिजे असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की परब्रह्माला माहिती असतं आपल्यासाठी काय चांगलं आहे. परमेश्वराचे आपल्यावर प्रेम असते, म्हणून परमेश्वर तेच करते जे आपल्यासाठी चांगलं असतं असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.